असं कधी होतं का की एखादी गोष्ट हवी असते, ती मिळते, पण समाधान मिळण्याऐवजी भूक आणखीनच वाढते? चला तर मग आज एका खूप जुन्या पण आजही तितक्याच महत्त्वाच्या बोधकथेतून याच अतृप्ततेच्या चक्रव्यूहाबद्दल जाणून घेऊया. विचार करा, नरकाच्या आगीत एक आत्मा होरपळतोय आणि तो एका दिव्य शक्तीला विचारतोय, माझा गुन्हा तरी काय आहे? याच एका प्रश्नापासून कथेची सुरुवात होते, जी आपल्याला थेट मानवी स्वभावाच्या मूळ गाभ्यापर्यंत घेऊन जाते. तर पहिला भाग आहे नरकातून एक प्रश्न. इथे आपल्याला दोन मुख्य पात्र भेटतात. एक आहे शिक्षा भोगणारा आत्मा, त्याचं नाव आहे मित्तविंदक, आणि दुसरे आहेत बोधिसत्व, म्हणजेच जे पुढे जाऊन Buddha होणार आहेत. आता ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये, ही आहे एक जातक कथा. म्हणजे खुद्द Buddha आंनी त्यांच्या पूर्वीच्या जन्मातल्या अनुभवांवरून सांगितलेली एक गोष्ट. आणि या प्रत्येक कथेमागे एकच उद्देश असतो, एक खूप महत्त्वाची नैतिक शिकवण देणं. त्या आत्म्याला वाटत होतं की त्याला कोणत्या तरी एका मोठ्या चुकीची शिक्षा मिळतीये. पण बोधिसत्वाचं उत्तर खूप वेगळं होतं. त्यांनी सांगितलं की ही शिक्षा कुठल्या एका कृतीची नाही, तर त्याच्या संपूर्ण वृत्तीची आहे. आणि हे सगळं त्यांनी फक्त एकाच श्लोकातून स्पष्ट केलं. आता येतोय दुसरा भाग, लोभाचं गणित. चला आता तो श्लोक बघूया, ज्यामध्ये त्या आत्म्याच्या सगळ्या दुःखाचं मूळ कारण दडलेलं आहे. या श्लोकाची सुरुवातच बघा किती धक्कादायक आहे. चाराचे आठ, मग सोळा होती आणि तसेच बत्तीसपर्यंत. हे फक्त आकडे नाहीत हा, हे आहे लोभाचं गणित, जे आपल्याला सांगतं की इच्छा कधीच शांत होत नाही, उलट ती दुप्पट चौपट वेगाने वाढतच जाते. हे चक्र जरा नीट बघा. चार सोन्याची नाणी मिळाली की समाधान नाही मिळत, उलट आठची भूक लागते. आठ मिळाल्यावर सोळा हवी असतात. म्हणजे प्रत्येक वेळी जे सुख मिळतं तेच पुढच्या त्याहून मोठ्या दुःखाचं कारण बनतं. समाधान हे फक्त एक मृगजळ बनून राहतं. आता तिसरा भाग, त्रासदायक कडं. मग ह्या कधीही न संपणाऱ्या इच्छेचा शेवट काय होतो, याचं वेदनादायी उत्तर त्या श्लोकाच्या शेवटच्या ओळीत दिलेलं आहे. आणि इथेच या कथेचं खरं सार आहे. ज्या गोष्टीच्या मागे माणूस आयुष्यभर धावतो, तीच गोष्ट त्याला शेवटी बांधून ठेवते. अजून हवं, अजून हवा, ही जी धडपड आहे ना, तीच त्याच्या शिक्षेचं कारण बनते. म्हणजे सुख शोधता शोधता माणूस नकळतपणे स्वतःसाठीच एक तुरुंग तयार करतो. महत्वाचं म्हणजे हे जे कडं आहे ना, ते कोणी बाहेरून लावलेलं नाही. ही शिक्षा देवाने किंवा नशिबाने दिलेली नाहीये. हे कडं म्हणजे त्या माणसाच्या कधीही न संपणाऱ्या इच्छांनीच तयार झालेलं एक बंधन आहे. त्याने स्वतःच्याच हातांनी स्वतःसाठी ही शिक्षा ओढवून घेतली आहे.
आणि आता शेवटचा भाग, अतृप्ततेची अंतिम किंमत. तर मग या संपूर्ण कथेचा खरा अर्थ काय आणि Buddha आंनी ही कथा नेमकी कोणाला आणि का सांगितली असेल? आणि गंमत म्हणजे ही गोष्ट Buddha आंनी काही उगाचच सांगितली नव्हती. त्यांच्याकडे एक भिक्षू होता ज्याला आपल्या इच्छांवर ताबा मिळवता येत नव्हता. त्यालाच समजावण्यासाठी ही कथा सांगितली गेली की आज ज्या इच्छा छोट्या वाटतायत त्या पुढे जाऊन किती मोठं आणि भयानक रूप घेऊ शकतात. तर या प्राचीन कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोभ सरळ रेषेत वाढत नाही, तो चक्रवाढ व्याजासारखा वाढतो आणि त्यातून जे दुःख निर्माण होतं ते बाहेरून येत नाही, तर ते आपणच आपल्यासाठी तयार करतो. ही कथा भलेही हजारो वर्षांपूर्वीची असेल, पण ते त्रासदायक कडं आजही आपल्या आजूबाजूला अस्तित्वात आहे. सोशल मीडियाचे लाईक्स असोत, कधीही न संपणारी खरेदीची इच्छा असो किंवा सतत अजून काहीतरी मिळवण्याची धडपड असो, हे कडं आज आपल्याला कुठे कुठे दिसतं? जरा विचार करून बघा.